नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्ही चालू आहे बारामतीमध्ये के व्ही के म्हणजेच कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी आणि ते जागतिक लेवलचं आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रामधले किंवा बाहेरच्या राज्यातले सुद्धा त्या ठिकाणी बघण्यासाठी येतात. टोटली बारा दिवसाचं के व्ही के असतात. बारा दिवसाचं, सात दिवसाचं रा?
चार दिवसाचे.
चार दिवसाचं असतं का?
सोळापासून इस्पतवर.
अच्छा अच्छा. तर आज रविवार आहे आणि आम्ही आज चालू आहे तिकडे त्या ठिकाणी माहिती घ्यायला आणि तुम्हाला के व्ही के दाखवायला आणि त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी. माझ्याबरोबर आहेत आप्पा. आप्पा, अं, सकाळ सकाळ पाटाला गारबीर लागलं का?
मस्त गार लागत होत, पण लयच हा नाद आहे हावस नांगर कसलं इस्तो लावल्या ते बघायचं तिथं काय काय.
<laughs> लय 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 तयार होऊन आलाय.
हा.
तर माझ्याबरोबर आहे सागर आणि दोन आपले सहकारी मित्र. सो चला जाऊया आपण डायरेक्ट के व्ही के बारामती.
होय.
हे बाळा, फोटो काढ. हम्म? अं, तर लय गर्दी बरं का माणसांनो, आपल्या मित्रांनो, माणसंच माणसं सगळीकडे असं म्हणायचं तुम्हाला. इकडे बघा आणि गर्दीच गर्दी, सगळे लाईनच आहे.
गर्दीच गर्दी, लाईन लाग.
आता आपल्याला माहित नाही कुठवर जावं लागतंय.
चला.
अशा पद्धतीने चालत जाणार नाही. रोडच्या डाव्या बाजूने गोळका करून जाणार नाहीत. एका बाजूने एका पाठीमागे एक लाईन मध्ये सर्वांनी जायचं आहे.
पोलिसन विलिसन सगळं बंदोबस्तच केला इकडं. चला, लय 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 पोलिसन बिलिसन. पोलिस पण पोलिस पण वाहते की. गर्दीच गर्दी मित्रांनो, लय गर्दी. चलत चालत माणसं.
वा, लांब आहे अजून. काय गर्दी आहे खतरनाक.
हा.
डायरेक्ट इकडे जाताना आपल्याला इकडून जायचं.
हा, अयो
ते आपण त्या दिवशी नाही का मका बघायला लोकेशन बघायला.
अ, हे काय रोड जातो.
गाडी इथनं उतरून तिकडे लावलेलं परवडलं.
नाही, जाताना आपण तिकडून जायचं. हे लय जाम होतंय अजून. काय करू
हा आजोबा.
आजोबा? तुम्हाला नाना किती वेळा सांगायचं मी?
बाबा लय रस्त्यावर जात्यात.
गुडघानी
काका आतमध्ये सारखा. आता आम्ही आलोय केविकेच्या तोंडाला. हा हा.
थांबता लगेचच आतमध्ये प्रवेश. परिसर मोठा असल्याने आपल्याला तो पाहायला वेळ लागणार आहे.
आपा कुठे गेलं?
प्रवेश करावा ही नम्र विनंती.
ह्याला आता माझ्याकडे वीस किलो अंजीर खालीच लागले एकाच फांदीला.
बर, हे जांभूळ आहे, ह्यांची जरा माहिती घ्या. हे काय इथं आहे, इथं गेला.
रील्स रील्स काढायचे.
उभी का आडवी का?
या.
असलं सुचवलं द्या.
आपा कुठे
होय, आता काय करायला लागतंय काहीतरी.
गाडी खरी कुठं हिरी पांढरी नाही केली केली.
होय,
त्याच्यावर पीठशी पाडले.
काय
धोत्रात हात घालायचा का? चल ना तिकडं. हे केळीची माहिती घेतोय सगळे. आपा इकडे बघ. Thank you. हो हो, मस्त मस्त मस्त.
मित्र पाहिजे आम्हाला बरं चाललं.
<laughs> सगळ्यांचं बरं चाललेलं असं.
काय महाराष्ट्रात.
काल व्हिडिओ बघितला. हा, हे तर ऊस आहे मोठा पुरण तिथल्या स्टॉलला. काय चालू घेतला. ओके, लय गर्दीत निहार विचार करायचा नाही.
ओके.
कृषी कृषी पशी उभा राहा, कृषी
हा हा हा.
बर बर, हा
एक एक फोटो. हा
बर बरं, फोटो काढू दे.
थांब ए आप्पा.
हा, हे काय काढतोय?
एक एक जोक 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 सुचव. ड्रोन घ्यायचंय
तिकडच्या बाजून जाऊ
हा,
बरं का?
आपले.
झालं का बाळा?
असला ड्रोन घ्यायचंय आपल्याला.
सरका. काय हे?
ओके, चला.
आप्पा जोक जोक जोक.
हा हा, चला चला
हा हा.
आपा खरे गाणाकडे.
तुमचा एक जोक सुचवलाय.
चला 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 के चला के
Thank you thank you.
पुढे चला, पुढे चला.
ओरडायला लागली.
काय करा.
लय पटांगणात.
त्यांच्याकडे की तू बी एक आहे त्यांच्या त्या पोराकडे त्यांच्याकडे
नाही वय हायला काय तो लगीन वर असले.
हा एक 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 दे okay
सगळे व्हिडिओ बघतोय आम्ही.
okay thank you thank you. आला ओके चला पा
बरं घ्या, मला घेऊन चल काढू एक. हा
दाखवायला एवढा बारीक करायलाय.
हा
आपा आतमध्ये गाडी येतात की तेव्हा पलीकडे लावली तिकडे ओला आणि बिला.
कुठे आलं का? आम्हाला कस काय चालत आणलं हेच केला आमनं
आपल्याला चलत यायला लावलं ह्यांनी गाडी आतमध्ये आणण्यात ओला बिला.
सर ह्यांच्या बघितलंच पाहिजे. बर
ओके या या.
दोघांच्या मध्ये केसरी होते.
बर हा
गर्दी झाली इथं बरोबर.
हा जरा
मागं जावा.
इथे या. अरे पुढे की पुढे की भोपळ्याच्या
ह्या काय भोपळ्याचा हा हा
बाजूला चला तुम्ही दोघं.
थांबा, भोपळ्याला मोकळ्यात घेऊन या जरा.
रस्त्यातच
आता नुसती गर्दी बघा. आपापर्यंत मामावर फोटो काढा किती झाली निळू भाऊ पर्यंत आपापर्यंत. चला चला चला.
ये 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 बाहेर बाहेर काढावं लागतंय.
काय रे गर्दी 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 गर्दी. आपाला वडा तिथून.
काय हे बारकी दिसतच नाही ते हातात द्या कोणाकडे तरी.
हा हा
हा. ए कुठे कुठं शिकायते?
इथं आतमध्ये चल, इथं पांडू शेठ नेहमी बघत असतो व्हिडिओ तुमची.
एक एक मिनिट धन्यवाद धन्यवाद thank you.
ले पण माझे.
तुम्ही डायलॉग मारा.
व्हिडिओ करतो एक डायलॉग हा ना.
हा, यांना यांना यांना.
काय गणेश गरज गाव येता मोहोळ आमच्या जवळ येतो.
गर्दीच गर्दी.
फायनली मित्रांनो, कृषी अं, काय ते कृषी केंद्र बघून झालेलं आहे आमचं आणि आम्ही चाललो आहे घरी. अं, याची गाडी बघते का काय. तर आम्हाला आता तुम्ही व्हिडिओमध्ये तर बघितलं काय काय झालं. हा, वाजव वाजव, इथं शूट करतो ना, वाजव. लय गर्दी मोकार होते खतरनाक. आता आम्हाला जाऊन एक सॉंगचं शूट करायचंय. आप्पा आलाय, दुपार झाली या. ए आप्पा, चल की, चल चला.